हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं स्पेशल आज भीमजयंतीच्या व्लॉगमध्ये. आणि आम्ही मस्त तयार होऊन निघालो क्रांती चौकला. आणि इथे आल्याच्यानंतर बघितलं थोडी गर्दी कमी आहे, कारण आम्ही लवकरच गेलो होतो. बाळसोबत असल्यामुळे विचार करा थोडं लवकर घरी येता येईल, कारण नंतर इतकी गर्दी वाढते तुम्हाला माहिती आहे. क्रांती चौकामध्ये नंतर हे जे बघताय तुम्ही, इथं उभं राहायलासुद्धा जागा नसते. तर अशा ठिकाणी आम्ही गर्दीच्या ठिकाणी लवकर जाऊन येणार होतो. तुम्ही बघू शकता किती छान छान स्टेज त्यांनी तयार केलेत कार्यक्रमाचे. आणि आता जस्ट एक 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 जण येत होतं, कारण याच्यानंतर खूप गर्दी वाढणार होती. आणि एवढं छान वातावरण होतं सध्या. सर्वजण आपापल्या स्टेजवर मिरवणूक येण्याची वाट बघत होतं. सगळेजण आपापले कार्यकर्ते आपल्या स्टेजवर मस्त तयारी करत बसले होते. आणि इतके छान छान डीजे लावले त्यांनी, इतकी छान वातावरण होतं. आणि बघू शकता आपल्या शिवाजी महाराजांचा पुतळा. आम्ही तिथे अगोदरच गेलो होतो, बघू शकता तुम्ही. सध्या जास्त गर्दी नसल्यामुळं आम्ही तिथं मस्त व्हिडिओ शूट वगैरे केले. बाळ पण छान राहत होतं, कारण जास्त आवाज नव्हता या टायमाला. आणि मस्त इतकं छान वाटत होतं, तुम्हाला काय सांगू. असं वाटतं तिथं गेल्यानंतर बाहेर निघावंच नाही, इतकं असं करमतं माणसाला. कारण हा जो माहोल असतो जयंतीचा, हा वर्षातून फक्त एकदा येतो आणि हा हातातून आम्ही कधीच नाही घालत, कारण या दिवसाची आपण वर्षभर वाट पाहत असतो. आणि हे जे क्षण असतात हे अविस्मरणीय असतात, हे कधीही आपल्याला <clears throat> विसरू न देणारे क्षण असतात. ज्या दिवसाची आपण जयंतीची वाट बघत असतो तो सण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जसं दसरा दिवाळी करतात तसं आपल्यासाठी जयंती हा सण खूप महत्त्वाचा असतो. आणि प्रत्येक स्टेज इतके छान छान त्यांनी सजवलेले होते, एकदम असं मन आकर्षून घेत होते सगळे स्टेज. एवढं छान वातावरण निर्माण झालं होतं. आणि आम्ही मस्त गाडीवर सर्व <clears throat> video shoot वगैरे केला, कारण बाळासोबत असल्यामुळे पायी चालणं शक्यच नव्हतं. कारण क्रांती चौक ते सिटीमध्ये जाण्यासाठी पूर्ण असं इतकी गर्दी होती आणि याच्यानंतर अजून गर्दी वाढणार होती, म्हणून आम्ही गाडीवर गेलो आणि लवकर जाऊनसुद्धा आलो. तर बघू शकता तुम्ही तिथलं वातावरण, सगळेजण आपापल्या तालामध्ये मस्त होते. कोणी झेंडे फिरवत होतं, कोणी आपापल्या कार्यक्रमात व्यस्त होतं. इतकं छान त्यांनी सजवलं होतं. बघा तुम्ही, इतक्या मोठ्या छान बिल्डिंग आहे, त्याच्यावर लाईटिंग वगैरे लावल्या होत्या. आणि स्टेज एवढे छान छान सजवले होते त्यांनी, म्हणजे त्यांनी एक थीम तयार केली, कोणी ही थीम कोणी ती थीम. आणि ते सगळेजण आपापल्या कार्यक्रमामध्ये व्यस्त होते. पब्लिक येत होती जात होती आणि अजून गर्दी सध्या वाढली नव्हती. तर मग आम्ही शूट वगैरे केलं. बाळासोबत असल्यामुळं मग आम्ही काही जास्त वेळ थांबलो नाही, पण कार्यक्रमात जाऊन यायचं होतं, ते महत्त्वाचं होतं.
असं राहतच नव्हतं, असं वाटत होतं मस्त नाचव सगळ्यांसोबत, कारण पण इतकी गर्दा नव्हतं सध्या तिथे. आणि जस्ट एक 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 जण येत होतं, मस्त आपापला आवरून एवढं छान वातावरण झालं होतं. आणि जेव्हा जयंतीमध्ये आपण जातो ना, खरंच इच्छा होत नाही बाहेर निघण्याची. मला तर एवढं करमत होतं, पण बाळासोबत असल्यामुळं नाईलाजाने आम्हाला तिथून यायचं काम पडलं. मग 7च्या सुमारास आम्ही घरी निघालो. आणि ही थीम बघा, ही थीम मला इतकी आवडली ना खूप. मग आपापले कार्यकर्ते मिरवणुकीची वाट बघत थांबले होते. आणि संभाजीनगरची ही अशी जयंती सध्या चालू होती. आणि तुमच्या इकडे जयंती कधी साजरी करतात आम्हाला नक्की कमेंट्स करा. आणि हे क्रांती चौकातलं हे बघू शकता तुम्ही, किती छान वातावरण आहे. असं वातावरण बघून निघावं वाटत होतं कुणाला बाहेर, पण नाईलाज असतो, आम्हाला निघायचं काम पडलं, कारण बाळासोबत होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करा आणि तुमची जयंती आमच्यासोबत नक्की.